राज्यभरातील ST कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यासाठी संप पुकारलेला आहे आणि या संपाचा परिणाम आता राज्यभरातील ST जी वाहतूक आहे त्याच्यावरती दिसतोय. मी आज Kurla तील नेहरूनगर या ST स्टँडमध्ये आलेलो आहे आणि इथे प्रवाशांचे हाल होताना दिसून येत आहेत.
माझ्या आईवडिलांचं 2 वाजताची बस आहे मुंबई सेंट्रलवरून खेडसाठी, त्याचं बुकिंग आहे, रिझर्वेशन आहे. आता आम्हाला जवळजवळ 1.5 तास होत आला, अजून बस काय आलेली नाही आहे. म्हणजे आता वाजलेत 3:30 होत आलेत जवळजवळ. तर मिनिमम मुंबई सेंट्रलवरून इकडे यायला एक पाऊण तास पकडून चालतो आपण, की 2ची बस इकडून तर ऑलमोस्ट 2:30 ते 2:45पर्यंत इकडे आली पाहिजे होती. अजूनपर्यंत काय बस आलेली नाही आहे. तिकीट विंडोवरती जाऊन तिथे विचारलं आम्ही स्टेशन मास्टरना, तर ते लोकं म्हणतात की बस निघाली असेल आणि एकदम असे वायफळ उत्तर देतात, हवेत उत्तर देतात की तुम्ही मुंबई सेंट्रलला फोन करून विचारा करून. तर ॲक्च्युली काम त्यांचं आहे की बाबा तुम्ही फोन करून विचारला पाहिजे की प्रवासी इथे उभे आहेत, तर तुम्ही विचारलं पाहिजे की बाबा काय बस निघाल्या नाही, आणि एक प्रॉपर इन्फॉर्मेशन दिली पाहिजे प्रवाशांना.
हे गणेश
Because of आमचं रिझर्वेशन आहे, तर तिकीट आहे आमचं, तर तुम्ही काय ती योग्य ती आमची सोय करून दिली पाहिजे ना. हे बघा, हत्यार पुकारलेलं आहे संपाचं, हे त्यांच्या दृष्टिकोनाने त्यांच्यासाठी ते योग्यच आहे, कारण की त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारने पूर्ण करून दिल्या पाहिजेत. आज त्यांनी जो संपाचं हत्यार उचललं आहे त्याच्या मागे पण त्यांची खूप सारी कारणं आहेत की त्यांचा पगार वेळेवरती होत नाही आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत, त्या प्रशासनाने योग्य त्या वेळी द्यावा, तर मग त्यांना हत्यार उचलायची गरज लागणारच नाही ना. पुढे प्रवाशांचे तर हाल होणारच आहे, त्याच्यामध्ये
प्रवाशाचे हाल होत आहेत आता.
हाल होतातच ना.
हाल तर होणारच आहेत.
ऑलमोस्ट आम्ही आता 1.5 तास बसलो.
मग ह्याची योग्य ती कारवाई प्रशासनाने घ्यावी ना. म्हणजे ह्याच्यामध्ये ते जे कामगार आहेत ते पण अटकले आहेत, त्यांना पण काही योग्य ते मिळत नाही आहे आणि प्रवाशांची पण गैरसोय होते. तर ह्याची योग्य ती कारवाई प्रशासनाचं काम आहे हे.
मी इकडून Kurla तून बसून खेडमध्ये जाणार,
हां,
रत्नागिरी खेड. हा हो, बसची वाट बघतो आहे आम्ही.
बसची वाट बघताय STची. काय
आता माझं रिझर्वेशन आहे, 2चं रिझर्वेशन बॉम्बे सेंट्रलवरून होतं. गाडी सुटणारी 2 वाजता येणार, पण आम्हाला इथं बसायचं इथलं आहे ठिकाण Kurla, म्हणून आम्ही इकडे येऊन बसलेलो आहोत. तरी आम्हाला इथं येऊन 2 तास झाले.
प्रशासन काय सांगते ST depot?
प्रशासन सांगतं आहे की येणार गाडी, पण ते असं काही सांगत नाही की बाबा सुटले गाडी तिकडून, असं काही सांगितलं नाही आम्हाला.
नेहमीप्रमाणे बसची ये जा दिसत नाहीये.
नाही आहे. 1-2 बसेस आल्या.
Ganesh Utsava काळामध्ये ST कर्मचाऱ्यांनी संप पुकारला.
हां
ST कर्मचाऱ्यांनी Ganesh Utsava काळामध्ये.
हां, ते आता त्यांचं डिक्लेअर केव्हा झालं ते माहिती नाही, पण आम्ही इकडे आमचे रिझर्वेशन आहे म्हणून आम्ही इकडे आलेलो आहोत.
हां,
जर आम्ही आलो नसतं तर आमच्यावर क्लेम झाला असता की तुम्ही आले नाही, गाडी निघून गेली.
असं पण होऊ शकतं ना.
आम्ही आता ऑलमोस्ट 2 तास झाले इथं थांबलो आहे ST स्टँडवर. अजून काही बस येत आहेत, लागत आहेत, पण हे काही काढत नाही. एवढा प्रवाशांना त्रास होतो आहे. तुम्ही बघू शकतात, प्रवासी इथं बसलेले आहेत. पूर्ण ST stand गच्च भरले, पण गाड्या काय हे इथून सोडत नाही, तर खूप त्रास होतो आहे आम्हाला तिथे.
कुठे जायचं आहे तुम्हाला?
आम्हाला पुण्याला जायचं होतं.
किती तास थांबलाय तुम्ही?
आम्ही 2 तास झाले इथं थांबलो आहे आता.
आणि ST जे इथले डेपो मास्तर आहेत ते काय उत्तर देतात, तुम्हाला काय सांगतात?
ते बोलतात गाड्या जर आल्या तर तुमचं नशीब, नाही तर बंदच आहे.
ते रिझर्वेशन वगैरे काय काढले?
नाही नाही, रिझर्वेशन नव्हतं आमचं.
अशा या सगळ्या गणेशोत्सवच्या कार्यक्रमामध्ये Ganesh Utsava तोंडावर आला, ST कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय, काय वाटतं तुम्हाला?
खूप चुकीचं आहे हे गोष्ट, कारण की हाच तर सीझन असतो. याच टायमात सगळे लोकं गावाला जातात, आपल्या गावी कोकणात जातात, पुण्याला जातात, Ganesh उत्सवाचा आनंद घ्यायला जातात. पण ह्या टायमाला जर ST महामंडळाने संप केला तर प्रवाशांना खूप त्रास होणार या गोष्टीचा. ह्या गोष्टीचा विचार त्यांनी करायला हवा होता.
मी माझा प्रवास <clears throat> Shipole बंदर कांटाफाटा इथला प्रवास आहे. माझ्याकडे रिझर्वेशन आहे आणि मी सकाळी दुपारी 12:30ची गाडी मी इथे 12:30पासून इथे बसलेला आहे Kurla नेहरूनगरला.
हां
गाडीचा पत्ता नाही आणि कंट्रोलला विचारला तर ते सरळ काय सांगत नाही. आणि बॉम्बे सेंट्रलला फोन लावला, बरेच वेळ फोन लावला, त्यांनी एकच वेळ उत्तर दिला ते की तुम्ही या ना कंट्रोलरला भेटा.
हां.
आणि आमचा रिझर्वेशन मग का दिला आम्हाला? आमचा रिझर्वेशन आहे माझ्याकडे, माझ्यासोबत आम्ही दोन ज्येष्ठ नागरिक आणि एक आमची फॅमिली आहे आणि त्यांना दोन मुलं आहेत, अशी आम्ही चार माणसं आहेत. त्याच्यातले दोन लहान मुलं आहेत, दोन ज्येष्ठ नागरिक आणि एक आमची सून आहे.
किती वेळ झाला बसची वाट बघताय तुम्ही?
आम्ही 12:30पासून इथे वाट बघतो आहे.
अशा सगळ्या संदर्भामध्ये ST कर्मचारी संप पुकारलेला आहे.
आणि त्यांनी बॉम्बे सेंट्रलला जे आम्ही रिझर्वेशन जे केलेलं आहे ना, तर त्यांनी आम्हाला रिझर्वेशन नाही द्यायला पाहिजे ना. आम्ही 2-3 दिवस आधी केलेलं आहे रिझर्वेशन, मग 2 तारखेला 3 तारखेचा रिझर्वेशन द्यायला नाही पाहिजे होता. नाहीतर आमची व्यवस्था करायची ना. आता मुलं आहेत आमच्याबरोबर लहान, हां ते सण आहेत आणि शिवाय आमच्या सोबत मुलं आहेत, दोन लहान मुलं आहेत आणि एक ज्येष्ठ नागरिक बाई आहे, मी पण ज्येष्ठ नागरिक आहे.
आणि गणेशोत्सव म्हणा सगळे कार्यक्रम.
मला इथून आता Kurla हून मंडणगड
हां.
वेळ आहे आमची. आता मी इथे 1:30 वाजता आलो आहे. अजून काय गाडीचा पत्ता आणि तिकडे आतमध्ये काय उत्तर पण नाही देत बरं. ते बोलतात बसा, तुमचं रिझर्वेशन आहे, तर गाडी इथे येणार बोलतात, एवढेच बोलतात, बाकी काय बोलत नाही.
अशा ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये ST कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे, तुम्हाला त्याची जाणीव आहे का, काय माहिती आहे का?
काय
ST कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय, तुम्हाला याची कल्पना आहे का?
नाही, हे आताच आता इकडे आम्ही आल्यानंतर समज का TV channel लावल्या, पण आपण तिकीट आधी काढलेले असते ना. ह्या लोकांनी आधी आपली म्हणजे काहीतरी यांनी नोटीस दिला असेल की नाही गव्हर्नमेंटला, का न नोटीस देता केलं, हे आंदोलन वगैरे केलाच नसेल ना, तर गव्हर्नमेंटला पहिली कल्पना आधी असेलच ना नोटीस दिली, मग त्याची तर काहीतरी तर हे केलं पाहिजे होती त्यांनी, बाबा हे लोक आता उपोषण करणार आहेत की काय करणार आहेत, तर तजवीज त्याची पण या लोकांनी केली पाहिजे होती ना गव्हर्नमेंटने.
असं मला बोलायचं थोडक्यात म्हणजे. तर त्यांनी ह्याची तयारीच नाही केली, बाबा हे लोक गेले संपावर तर याचे प्रवाशांचे हाल होऊ नये, तर आपण काहीतरी तयारीत असायला पाहिजे, उपाय त्याच्यावर काहीतरी करायच पाहिजे ना, असं बोललो होतं.
ठीक आहे. काय नाव तुमचं आणि कुठे?
माझं नाव गुडेकर, जनार्दन कृष्णा गुडेकर. मला मंडणला जायचं आहे, वेळात गाडी आहे. माझी मिसेस पण आहे. आता लेडीज लोकांना आम्ही रात्रीचं घेऊन कुठे जाणार, हे पण आहे ना. काय ST आता सोडणार, तिथून आम्हाला रिक्षा, तो आतमध्ये गाव आहे आमचा, अशी परिस्थिती आहे. खेडेगाव आतमध्ये सडे म्हणून आहे तिकडे, तिकडे जायचं आहे. ते रिक्षावर 400-500 रुपये तिथून घेतात. पण ह्या गव्हर्नमेंटने म्हणजे यांना नोटीस जर दिला असेल तर यांनी काहीतरी करायला पाहिजे होता, त्याच्यावर काहीतरी उपाय म्हणून हे केलं पाहिजे.
ऐन गणेश उत्सवामध्ये ST कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या या संपामुळे जे नागरिक आपल्या गावी जात आहेत त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो आहे आणि या सगळ्या संदर्भामध्ये प्रवाशांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली आहे. मी Gunwant Dangar, DRV news, Mumbai.